सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की नवरात्रामध्ये घट बसल्यावर आपण घरातल्या देवांची पूजा करायची असते का? घरातले देव हलवायचे का? आणि एका घरामध्ये आपण किती घट बसवायचे? एका घरामधल्या किती जणं आपण उपवास पकडू शकतो? आणि महिलांनी चुकूनही नवरात्रात ही कामं करू नका, ही कामं नवरात्रामध्ये वर्ज्य आहेत, त्याचा आपल्या कुटुंबाला त्रास होतो. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच पद्धतीनं अखंड ज्योतची काळजी कशी घ्यायची हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहिल्यांदा पाहत असाल आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये घट आपण बसवतो. तर आपल्या घरामध्ये घट बसवतो म्हणजे आपल्या घरामध्ये पूर्वापार परंपरेनं चालत आलेले असतात म्हणून आपण घटस्थापना करतो. पण एका घरामध्ये समजा 2 किंवा 3 मुलं असतील आणि ती वेगळे राहत असतील तर त्यांनी घटस्थापना ही करायची का? तर नाही.
आपल्या
मूळ घरामध्ये म्हणजे जे काही मोठं घर असतं आणि तिथं आपले सासू सासरे असतील आणि तिथं घटस्थापना होत असेल तर आपण वेगळी घटस्थापना करायची नाही आहे. तुम्ही वेगळं राहत असाल तर तुम्ही akhandjyot लावू शकता, म्हणजे अखंड 9 दिवस दिवा तेवत ठेवू शकता, उपवास करू शकता आणि त्या दिव्याची सुद्धा योग्य काळजी घेऊ शकता, बाकी सर्व kulachar करू शकता. पण घटस्थापना ही आपल्याला करायची नाही आहे. कारण बघा, एका घरामध्ये एकच घट हा बसवला जातो. आपण जे काही देवाची सुरुवात करतो, जे काही देवाचं परंपरा आपण एकदा पाडली की ती परंपरा जी असते ती आपल्या पुढच्या पिढीनंसुद्धा पाळली पाहिजे. असं नसतं की आपण 1, 2, 3 वर्ष आपण घटस्थापना केली, नंतर आपली कुठंतरी दुसरीकडे ट्रान्सफर झाली, आपल्या कामाचा लोड वाढला आहे आणि आपल्याला घटस्थापना करायला जमत नाही आहे, मग आपण घटस्थापना करणं घट बसवणं हे बंद केलं तर त्याचे चांगले परिणाम होत नाही, त्याचा अखंड घराला त्रास होतो. त्यामुळं ज्या परंपरा आपल्या हातनं पूर्ण होणार आहेत, आपली पुढची पिढी पाळू शकेल यावर आपला विश्वास असतो, किंवा किमान आपण तरी हे आपल्या आयुष्यामध्ये संपूर्ण करू शकतो, तर अशा गोष्टी आपल्याला करायच्या असतात. बघा, आता समजा एका घरामध्ये 2 मुलं आहेत, तर परंपरेनं कुळाचारानं घरातले जे देव असतात, दैवत असतं किंवा देवाचं सगळं टाक वगैरे म्हणा, गौराई गणपती म्हणा, घटस्थापना म्हणा, सगळं मोठ्या मुलाकडे येतं, पित्र वगैरे हा सगळा kulachar करण्याचा अधिकार हा मोठ्या म्हणजेच ज्येष्ठ मुलाला असतो. तर लहान मुलानं हे सगळं देवाचं कधी करावं? तर जेव्हा लहान मुलगा वेगळा राहून त्याला सून येईल, म्हणजेच त्याच्या मुलाचं लग्न होईल, तेव्हा तो खऱ्या अर्थानं हा विभक्त होतो आणि त्याचं नवीन एक जनरेशन सुरू होतं, नवीन कुटुंब सुरू होतं. त्यामुळं तेव्हा त्यानं घटस्थापना केली तरी चालते, सुनेच्या हातून महालक्ष्मी गौराई बसवल्या तरी चालतात. गणपती कोणीसुद्धा बसवू शकतो. गणपतीचं ज्यांच्या मनात श्रद्धा असेल, गणपती हा हौसेनं बसवतात, तरीसुद्धा गणपती एकदा बसवला की तो बंद करायचा नाही आहे. अगदी 4-5 वर्ष बसवायचा किंवा 1-2 वर्ष हौस म्हणून बसवायचा आणि नंतर मला वेळ नाही आहे म्हणून गणपती बसवणंसुद्धा आपल्याला बंद करता येत नाही. त्यामुळं घरामधल्या प्रत्येक देवाच्या कुळाचाराच्या गोष्टी ज्या काही आपल्या पूर्वजांनी केलेल्या असतात त्या काहीतरी विचार करून केलेल्या असतात. त्यामुळं आपण पण विचारपूर्वक प्रत्येक देवाची काही चूक न करता आपण ते कुळाचार हे पाळायचे असतात. आता समजा आपल्याला दुसरा प्रश्न म्हणजे एका घरामध्ये किती जणांनी उपवास करायचा. आता मेन घर आहे तिथं आपल्या मेन घरामध्ये जिथं आपलं मूळ घर आहे तिथं आपले घटस्थापना होते, तर तिथं समजा सासू ही उपवास करत असेल आणि सुनेलासुद्धा उपवास करण्याची इच्छा असेल तर तुम्ही उपवास दोघीही करू शकता. फक्त आपल्याला घट हा एक घटस्थापना ही एक करायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही एका घरातल्या तिघांनी उपवास केला तरी चालतो, चौघांनी उपवास केला तरी चालतो. पण ज्यांना उपवास सोसवेल, ज्यांना पुढं हा उपवास करणं शक्य आहे दरवर्षी, त्यांनीच हा उपवास पकडायचा आहे. गंमत म्हणून, काहीतरी क्रेज म्हणून हा 9 दिवसाचा उपवास पकडूया, डायटिंग म्हणून बरेच जण नवरात्राचा उपवास पकडतात, 1-2 वर्ष पकडतात किंवा एकच वर्ष डायटिंग म्हणून 9 दिवस उपवास करतात, पुढच्या वर्षी करत नाहीत. तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं असं करायचं नाही आहे. तर उपवास केला तर अगदी मनापासून करा, श्रद्धेनं करा, दरवर्षी करा, त्याचे तुम्हाला चांगलं पुण्य हे तुमच्या खात्यामध्ये त्याचं जमा होईल. तर महिलांनी कुठल्या गोष्टी करायच्या नाही. चुकूनसुद्धा महिलांनी नवरात्रामध्ये आपले केस कापायचे नाही आहेत, नखं कापायचे नाही आहेत, शक्यतो केस धुवायचे नाही आहेत, पुरुषांनी दाढी कटिंग करायची नाही आहे. हे जर का आपण नियम पाळले तर आपल्याला चांगला लाभ होतो. आणि बघा आता नवरात्रामधले नियम काय आहेत, देव हलवायचे का नाहीत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर तुमच्या घरामधल्या जर का तुम्ही प्रत्येक कुळाच्या परंपरा पाहिल्या, प्रत्येक धर्माची, प्रत्येक घराची काही ना काही वेगळी पद्धत असते. बऱ्याच जणांच्या घरामध्ये नवरात्रातसुद्धा रोज देवपूजा ही केली जाते. तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये म्हणजे माझ्यासुद्धा घरामध्ये माझ्या घरातले सगळे देव घटी बसतात. आपण म्हणतो की फक्त कुळस्वामिनी, कुळदेवी किंवा आपली देवी आदिमाया आदिशक्ती देवी फक्त नवरात्रातली घटी बसते, पण माझ्या घरामधले सर्व देव घटी बसतात. म्हणजे बघा, ज्या दिवशी नवरात्रामध्ये मी घट बसवते त्या दिवशी माझ्या देवाऱ्यामधले जे सगळे देव असतात ते मी विड्याच्या पानावर बसवते, ते घटी बसवल्यासारखे असतात असं म्हणतात.
की एकदा घटी देव बसवल्यानंतर 9 दिवस त्यांना हलवायचं नाही आहे. आपण फक्त देवाची पूजा करायची नाही आहे, पण आपली akhandjyot चालू असते, आपले धूप दीप चालू असतं, आपली आरती सकाळ संध्याकाळ चालू असते. आपण रोज घटाला नवीन माळ ही अर्पण करत असतो. त्याच पद्धतीनं आपलं उपवास हा त्या दिवशी चालू असतो. तुम्ही घटस्थापनेत तुमच्या घरामध्ये जर का श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र जागेवरून हलवू शकता, कारण श्रीयंत्र हा काही देव नाही आहे, हे माता लक्ष्मीचं आसन आहे. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र नवरात्रामध्ये हलवू शकता. तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्जन करू शकता, म्हणजे खाली तामणामध्ये श्रीयंत्र घेऊन त्याच्यावर कुंकुमार्जन करून तुम्हाला सप्तशतीचा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर तुम्ही ते करू शकता आणि नंतर परत जे काही श्रीयंत्र आहे ते आपल्या देवघरामध्ये परत जागेवर ठेवू शकता. आणि तुमच्या घरामध्ये जशी परंपरा असेल बघा त्या पद्धतीनं आपल्याला हे कुळाचार पुढे न्यायचे असतात. एखादी वयस्कर व्यक्ती, एखादी मोठी व्यक्ती, जुन्या व्यक्ती, जाणकार व्यक्ती घरामधल्या, त्यांना आपण विश्वासात घेऊन सगळी माहिती आपल्या सणांची काढायची असते की कसं करायचं, काय करायचं, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला त्याचा त्रास होणार नाही, आपल्याला कुठल्या आपल्या परंपरेचा, कुळाचाराचा आपल्याला काही दोष लागणार नाही. ज्या काही आपल्या परंपरा आहेत आपल्या घरातल्यांनी तयार केलेल्या, त्या आपण व्यवस्थित पुढं न्यायच्या असतात. तुम्ही तुमच्या घरातल्यांना विचारा की आपल्या घरामध्ये चालतं का देवपूजा केलेलं, तर चालत असेल तर नक्की करा. पण जर का तुमच्या घरामधले मोठे लोक म्हणत असतील की 9 दिवस आपण पूजा करत नाही, तर उगाच अट्टहास करून कुणाचं तरी ऐकून 9 दिवस देव अजिबात आपल्याला त्यांना उठवायचं नाही आहे जागेवरून. नवरात्राच्या या 9 दिवसामध्ये पृथ्वीतलावर माता भगवती, आदिमाया, आदिशक्ती देवी अंबाबाई ही सूक्ष्म रूपानं वास करत असते. आणि ज्याच्या घरामध्ये घट असतात त्याच्या घरामध्ये तर माता लक्ष्मीचा वास हा नेहमी असतो. त्यामुळे नवरात्रामध्ये घट बसल्यावर कुणाला अपशब्द बोलणं, कुणाबद्दल वाईट बोलणं, कुणाशी भांडणं करणं, एखाद्याला शिव्या देणं टाळायचे. घरामध्ये जितकी शांतता तुम्हाला ठेवता येईल तितकी शांतता आपल्याला घरामध्ये ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये देवी सूक्ष्म रूपानं वास करते म्हटल्यावर आपल्या घरातलं वातावरण कसं असायला हवं यावर आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे. आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही घरामध्ये घटस्थापना केली असेल तर तुम्ही घराला दाराला कुलूप लावून गावी जाऊ शकत नाही, कारण आपण akhandjyot ही तेवत ठेवत असतो 9 दिवस, तर त्याला आपल्याला तेल घालावं लागतं, त्याची वात सरकवावी लागते. तर akhandjyotची वात सरकवताना त्याला जर का काजळी आली तर आपण ती कशी नीट करायची ते थोडक्यात सांगते. akhandjyot जी घटस्थापनेसमोर आपण दिवा लावलेला असतो त्या दिव्यानं आपल्याला दुसरा एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि दुसरा दिवा आपण त्याच दिव्यानं प्रज्वलित करून साईडला ठेवायचा आहे. आणि नवरात्राच्या आपल्या घटस्थापनेसमोरचा जो महत्त्वाचा दिवा आहे त्याच्यावरची काजळी व्यवस्थित काढायची आणि पुन्हा त्याच दिव्यानं तो आपला महत्त्वाचा जो दिवा आहे घटस्थापनेचा तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच आपली जी akhandjyot असते ती तशीच राहते, त्याला धक्का लागत नाही आणि त्याच्यावरची काजळी, आपल्या दिव्यावरची काजळीसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे काढता येते.
तर हे आपण दिव्याच्या बाबतीतला नियम, असा उपाय दिवा आपल्याला अखंड प्रज्वलित राहण्यासाठी हा करू शकतो. आणि आपल्याला लॉक लावून घराला कुलूप लावून जायचं नाही आहे. आपण आता तुम्ही म्हणाल की आम्ही नोकरी करतो, मग त्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही घरात असणार नाही, तर ठीक आहे, चालेल. पण किमान तिन्ही सांजेला तरी तुमच्या दाराला कुलूप नको आहे. आपल्या घरामध्ये घटस्थापना आहे, नवरात्र आहे म्हणल्यावर आपलं दार हे तिन्ही सांजेला उघडं असायला हवं. आपल्या घरामध्ये त्यावेळेस उदबत्ती, दिवा, धूप हे लागलं गेलं पाहिजे आणि तिन्ही सांजेलाच लक्ष्मी घरात येते असं आपण म्हणतो. त्यामुळं आणि घटस्थापना आहे म्हणून अजिबात आपल्याला दार हे बंद करता येणार नाही अगदी 24 तास. पण जर का नोकरीची अडचण असेल तर तुम्ही नोकरीला जाऊ शकता. नोकरीच्या वेळेमध्ये दार बंद असलं तरी काही हरकत नाही आहे. फक्त आपल्याला दिवा व्यवस्थित प्रज्वलित घरामध्ये राहील याची काळजी घ्यायची आहे. दिव्यावर काच असेल तर काच तुम्ही ठेवायची आहे. घरामध्ये जिथं फॅनची हवा लागणार नाही किंवा खिडकी असेल तर जाताना खिडकी बंद करायची आहे. शक्यतो आपल्याला जितकं शक्य आहे तितकं आपण काळजी घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं कुठलाही लोड टेन्शन न घेता आपण जितकं देवाचं करतो ना तितके देवाचे चांगले आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. पण जितकं आपण देवाचं करण्यामागं इतकं टेन्शन घेतो, जास्त अतिविचार करतो, ह्याला विचार त्याला विचार, 17 जणांना जर का विचारून प्रत्येकाची मतं जाणून घेऊन जर का आपण कन्फ्यूज स्वतःच झालो तर आपलं देवाचं काहीतरी करताना काहीतरी चुकतं. त्यामुळे इतरांना विचारण्यापेक्षा आपल्या घरामध्ये काय चालत आलेलं आहे, आपले आजी आजोबा कसे देवपूजा करायचे, घटस्थापना कसे करायचे, आपली पणजी आजी आजोबा, आपले आई वडील त्यांनी जसं आपल्या परंपरा चालवत आणलेल्या आहेत त्याच पद्धतीनं आपल्याला त्या परंपरा पुढं न्यायच्या आहेत. त्यामध्ये स्वतः काही बदल करायचा नाही आहे, कारण हे आपल्या परंपरागत चालत आलेले देव असतात. तर हे आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांसोबत.